Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat Khalapur मतदारसंघात अनेक राजकीय आरोप आणि प्रत्यारोप बघायला मिळाले. निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर कार्यकर्त्यांशी संवाद साधत Sudhakar Ghare यांनी नवसंकल्प सभा घेतली. पण या सभेमधून Sudhakar Ghare यांनी पुन्हा एकदा टीकास्त्र उगारलं. Mahendra Thorve यांच्यावर आक्रमक भाषणामधून टीकांची ठिणगी टाकत असताना Sudhakar Ghare यांनी सुरेश लाड आणि राजेश लाड यांच्यावरही सडकून टीका केली. इतके दिवस आम्ही सुरेश लाड यांच्याविषयी एकही शब्द बोललो नाही, पण आता आम्ही सर्वांचा करेक्ट कार्यक्रम करणार, अशा आशयातून Sudhakar Ghare यांनी आक्रमक टीका केली. सुरेश लाड यांच्यावर टीकेची झोड उठल्यानंतर Sudhakar Ghare यांना कोण उत्तर देणार असा प्रश्न उपस्थित राहत होता. पण सुरेश लाड यांनी mahayutiच्या माध्यमातून सक्रिय राजकारणात एंट्री घेतलेली दिसत आहे. सुरेश लाड 29 नोव्हेंबरला पत्रकारांशी संवाद साधणार असून सर्व आरोपांना ते उत्तर देणार असं चित्र दिसतंय. Sudhakar Ghare आणि त्यांच्यासोबत असलेल्या नेत्यांनी केलेल्या सर्व आरोपांवर सुरेश लाड काय पलटवार करणार याकडे आता सर्वांचं लक्ष आहे. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.